कुटाणाच झाला भो. हे मशीन त्या पाण्यातच पडलं होतं, इथून नेत होतो तर. आता सटकला हातातून. हे बघा पाणी, हे बघा. हाय राव बाबा, त्यात अजून हाय.
मग मी तुला तेच म्हणलं ना.
काय राव, डोक्याला ताप झाला रे बाबा. पाण्यापाशी न्यायचंच नाही त्याला, धुवायचं सुद्धा नाही रे बा. आता इथून पुढं. अलीकडे का भांडणं चालू झाले काय? ते बाप पेलेलं दिसतंय. चला बाबा, कोथंबीर विकून येतो.
हा.
हे लय गारटलंय बरं का, माझ्या गोधडीत घुसलो होतं, घुसला होता आत, बसला नव्हता, लय गारटलंय ते.
हा. हो.
चला काटा कोथंबीरवाले हो आज पण. चला भाऊ, काल कोथंबीर काढली ती 50 गोड जाडे जुड्या आहेत आज. काय होतंय, सकाळ सकाळ थंडीच्या जीभ जीभ लपलपाई होऊ राहिली.
हळूहळू आम्ही बरं का तवाच चालू होईल.
हो, झाली चालू गाडी. तिथं आजी आहे. चला आता निघतो. गरम करतोय गाडीला पहिलं. बंद व्हायच्या आत बसा. चालायचं का? हा, गाडी नाही ना? नाही आहे गाडी. हे रस्ता मोकळाच्या अख्खा. आता आलोय मार्केटला आणि आपली कोथिंबीर बी गेली, घेतली इथं. इथं कोथंबीर आहे, इथं कोथंबीर आहे, ती मेथी आहे. तिकडं गाड्या आल्यात नगरवरून. ही आपली कोथंबीर. त्या दिवशी लागलं होतं ना, मरणाचं गारटलंय होई. चला भाऊ, गेली कोथंबीर आज बी 3 रुपयानेच गेली. आता चाललो घरी. आजी इथं बोलत बसल्यात त्यांच्यासोबत. कोथंबीर लय आली भाऊ. इथं मेथीची गड्डी, मेथीला भाव आहे, मेथी 5 रुपये गड्डी. हे बघ, या काकांकडे कोथंबीर आहे. आजीने मेथी घेतल्या 2 खायला, 10 रुपयाच्या 2. अरे याला चौनच काढतो असं झालंय. चला भाऊ, चाललो घरी आता. थंडीचा हळूहळू चालत आता. हो, आज बी कोथंबीर आली होती, पण ते रविवारपेक्षा कमी गेली. रविवारच्या जास्त हातावर बसून 3 रुपयाला द्यावं लागत. आता हातावर बसून लोक 5 रुपयाला विकत होते, पण लय कोथंबीर होत्या, मग घेऊन टाकली. तेच आता व्यापारी आहे, ती किती मोठी बांधली तरी त्यांना बारीकच वाटणार, बरोबर का नाही? सूर्यदेवाचं दर्शन झालं भाऊ.
काय ते काय आता शेकच.
तुम्हाला म्हणलं शेक करा, मरणाची थंडी वाजली.
चल ना मग तिकडं नसली इथं होय.
तुम्ही फक्त आता का आता तर झाले.
जिथं का चूल पेटीले तिकडे गेलं ते आता तिकडे चाललं होतं मी.
कुठं
तिथं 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 नाही का?
काय गो गाठले तर आज बोलाय, आज गाठले तर बाबा आज हात. गौरी, तुला थंडी बिंडी वाजती का नाही काही? हा, सकाळीच तुला काय पाहिजे आता? काय बघा आपलं इकडचं कोकण, कोकणावर नजारा झाला इकडून.
बरोबर. सकाळी मेथी आणली होती 5 रुपयाला एक गडी. आता तीच करणार आहे काय? हा, मला आहे ना इथं आहे ना ती एक पाईप लावायचं आहे, तर तिथून आहे ना ते तिथं भरायला, कारण की इथून आहे ना ते पाईप आथरायचा, मोटर चालू करायला लय तकलीफ होती. तिथून डायरेक्ट मोटरच पाणी आलं का असं देतो लावून. या का ते ह्यो पाईप आहे, ह्यो पाईप नाही आहे तिकडं मोठा आहे भाऊ, त्याला मध्ये ते लाकूड घातलंय बाबांनी. पाईप आणलाय आणि टिकाव पण घेतलाय. आता आधी दोन आहे ना खांदी तो आणि असा ते झाड आहे ना खडीपत्त्याचं, त्याच्या वरतूनच घ्यायचं आहे. असं घेतो करून लवकर, परत जायचंय शेवगावला. आता त्या दिवशी कापूस नेला होता ना बाबाचा, ते गोणे आणायचे होते, ते तसंच राहिले, ते आता आणावं लागते ना आज. आयला भाऊ कुदळीने काय खाणं आहे ना भाऊ, लय जोरा जोरात मारलंय तरी एवढे एवढे इथं दगड, सगळे दगड लागलेत. काय करतो ते आहे ना ट्रॅक्टर आणतो छोटं आपलं आणि त्याचं ते वाफ्याचं लावतो, बघतो खालून होतं का नाही. कुदळीने लय जीव घेतला ते. आयला सगळा कुटाणाच झाला भाऊ. हे मशीन त्या पाण्यातच पडलं होतं, इथून नेत होतो तर आता ते चालूच आहे ना. आयला भाऊ पाणी तरी कुठून काढावं त्याचं, आता पाणी घुसलं काय काय माहिती आत भाऊ. आता हे सायलेन्सर खोलून परत लावलंय, काही कळा ना भाऊ मला. आता मित्राला फोन लावलाय, ते म्हणतो थांब मी करतो तुला परत. तेव्हा याच्यातलाच मॅकॅनिकच आहे. तर काय चालू होतं का नाही काय माहिती, पाणी कुठून शिरलंय मलाच काही कळाना. याचं आहे ना एअर फिल्टर आणि इंजेक्ट काढलं होतं, ते आता देतो बसून जसं जसं होतं तसं. आणि ना हे पण काढलं होतं हे इंजेक्टर त्याचं, अहो इंजेक्टर, हे इंजेक्टर त्याचं हे पण काढलं होतं. आणि दोन तीनदा किका मारले, पाणी काढलंय त्यातलं. आता परत जसं आहे तसं बसवतो. तो म्हणला इंटेकचा वॉल आहे ना हे थोडा ढिल्लाच ठेवायचा, फक्त एवढा डिझेल जाऊस तर त्यात. चला आता थोडं पॅक करतो, बघतो दोन तीन किका मारून. आता इंजेक्टर खोलून बघितलं, सगळं खोलून बघितलं, पण गडी काय चालू आहे ना. आता एअर फिल्टर खोललंय, आता त्यात थोडं डिझेल टाकून बघू आपण. अरे देवा, आणलंय भाऊ मशीन, त्यातलं सगळं ऑइल काढलं बरं का, पण आता विषयच झालाय. अगदी त्याचं एअर फिल्टर बी अख्खं काढून ठेवलंय बाजूला, यात डिझेल बी टाकून बघितलं. आता आहे ना होतंय बरं का, चालू नाही होते, पण असंच धूर मारतंय बघा, असं मारतंय धूर, काय आहे, काय कळानाच मला. आता ऑइल संपलंय म्हणून चालू करीन मी. बाबा बी आले ऑइल घेऊन, ते तिथं भेटलं का नाही ऑइल पण? हां भेटलं भेटलं. कितीला भेटली हो?
160.
साधच आहे ना?
हा.
हा हेच टाकलं होतं त्यांनी, ऑइल आणलं.
हा.
हे बघा ना एक सोडायला त्या.
हा, हे बॉक्स पाडून त्यात टाकायचं.
हा
टाकीलं.
ते खोलावं लागेल नट.
थोडंफार होतं.
आता सटकला हातातून. हे बघा पाणी, हे बघा. हाय राव बाबा, त्यात अजून हाय.
मग मी तुला तेच म्हणलं ना, ते काढायचं
आयला ते कसं काढावं बाबा आता.
ते मी ती
किक, हे किक मारा बरं एक. ते हे खाली दाबून धरा आणि मारा बरं. मोकळी मोकळी येईन आता, मोकळी मोकळी मारा ना आता. ते खाली दाबून धरा, ते दाबून धरा आणि फक्त आता वर खा, मोकळी मारा फक्त तशी आता. हा बघा निघत आहे, बघा निघत आहे. जरा मी मारतो तिथं बघा. हो निघत काय?
मी काढतो ना ते राव त्याच्यातून.
अहो निघत आहे ना, किक मारली की निघत आहे ना.
मग ते हा फडका.
चाललंय आता ऑइल. आता दवाखान्यातच चाललेलं आहे मशीन डायरेक्ट. जाऊन दे भाऊ, काही दुसरं होण्यापेक्षा 4-5 रुपये जास्त गेलेले परवडली मशीनलाच दुखणं आल्यापेक्षा. ओके हे बाबा इकडून माग. चलो शेवगावला. हाताने कुठं नाही, या अशा हाताने कुठं नाही, हाताने कुठं नाही असे वाढते फुकट. आता 500-1000 रुपयाला दणका. मशीन ठेवला दुकानात, काहीतरी क्रँक साफ करणार आहे काम, ते उद्या देते म्हणे मशीन. आता चाललो घरी. काय राव डोक्याला ताप झाला रे बाबा. पाण्यापाशी न्यायचंच नाही त्याला, धुवायचं सुद्धा नाही रे बा. आता इथून पुढं नको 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 झालं. आता घाबरल्यावानीच झालंय ते. आला मारण्याची गर्दी शेवगाव मध्ये. आजचा व्हिडिओ सुद्धा काढला समजायचा आता मी. आजचा व्हिडिओ वाजलेत 5, सकाळपासून तेच करतोय. काय माहिती आता व्हिडिओ किती मोठा झालाय किती नाही. चला आता आलो घरी. बघा अवतार. तो म्हणला काम आहे त्याच्यावर, थोडं काम करावं लागेल. उद्या 10 वाजेपर्यंत भेटून जाईन म्हणे मशीन.
चांगलं भारी सामान बसेल त्यांना.
हा
भारी सामान बसेल.
भारी जाता ते म्हणले, ते थोडं घासावं लागेल, 700-800 रुपये खर्च येईन त्याला.
अरे चुप
तेच झालं काय खाऊ?
खाते आणि पिते लागला आज हे जण मला कालच्या याने
अहो हिंजाडा मा डोकं अजून सुजू राहिलंय, मला अजून टेन्शन आलंय. फुकट फाकट पैसे गेलेत आपले, मला त्याचं टेन्शन आलंय आता.
देव.
तरी मी म्हणले इथून यायचा नाही बरं का ते.
अहो झालं आता, झालं गेलं गेलं ते आता.
झालं नाही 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 ते तसं
आता त्याचं काय रिव्हर्स गिअर नाही मारता यायचं आपल्याला. व्हिडिओ घेतोच आपण माग माग, पण असं माग नाही घेता यायचं. असं जर माग घेता आलं असतं तर काय काय झालं असतं, इथं लोक करोडपती झाले असते.
गडबड गडबड. हो बरं झालं ते, नाही तर ते पडले असते खड्ड्यात, वरून मशीन पडलं असतं मग काय केलं असतं हे.
ते नाही बरं झालं, चाल नाही झालं ते. 7-8 हजार रुपये खर्च आला असतो त्याला, चाल झालं असतं. कुठे चालले बाबा?
पपया आणतो ना आता.
हा पपई खाऊ. बाबा ते पपईचे ना बारीक बारीक कापा ना पिल्लांना दे आपण मस्त पैकी. नाही नाही, खराब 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 कापा. मग त्यातली हा ते बारकी आहे ना ती बारकी, हा तिच्या अलीकडे का भांडणं चालू झाले काय?
ही
ते बाप पेलेलं दिसतंय. हे आजीला आणि बाबाला म्हणलं पिल्ल बघा मस्त पैकी सोडलेत आता बाहेर.
का आणला फोटो काढून?
हा पाठवून ना दिला फोटो.
ते येत कम नाही आणला मग.
कशाचा? मिरचीचा?
अरे मिरचीचं नाही, ते घेतली.
अरे का भांडणं चाललेत बाबा तिथं? पिलेलं दिसतंय बाबा ते. सकाळी तिथं बाबा म्हणत होते मस्त बस. सगळी कोथंबीर खाऊन टाकली इथलची, फक्त देठ ठेवलेत तिचे असेच बतकई. कॅमेरा चालू केला माझ्याकडे पळत येत नाही तर बाबाकडे असतेत. कसे आहेत बाबा हे? <laughs> पाणी पिऊ राहिले दादा. वाटल्यात मग आज कोथंबीर करू.
एवढे एवढे घे.
हे करू वर करावं देऊ खालीच?
काय हे करवत कसं
वर करू.
पाय आपटी मग ते पाय ना काय कपट आहे.
हे होय भारी पण ते एकदम भारी.
हा
आत्ता शिकवास घ्यायला लागली होती, नाही तर ती दूध पिऊन देत नव्हती.
हा
या बघा इकडं इकडं झालंय चालू.
चालली लगेच.
झालं काय दूध?
हा
येताची शेळी तरसच नको भो कोणाचं. तिने आत नेले मस्त पैकी करड पाजी ते आता तिकडे नेऊन. कोंबड्या नाही, शेळ्या नाही, माणसं नाही, कोणाचं काहीच नाही.
हं.
आणि हीच तसं नाहीये, हिला धरून बसावं लागत आहे. चला तर मग आता आजचा व्हिडिओ आपण इथं संपू. आता ते मशीन नीट होईना अशी काहीतरी प्रार्थना करा, बोलले डोक्याला ताण झालाय त्या मशीनचा. चला आता आजचा व्हिडिओ आपण इथं संपू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. बाय. आज जरा काय जास्त दाखवू नाही शकलो ते मशीनच्या राड्यात. काय हो
हे काळ्यावर आहे दोन्ही आणि त्या जाळाचे तिथं.
घरटे होय, त्यातले पिल्ल गेले असतील ना.
हा नाही नाही काहीच नाही त्याच्यात, पिल्ल नाही त्याच्यात.
चला बाय.